मुलुंडच्या घाटीपाडा परिसरात असलेली ही फॉरेस्ट वाडी अनेक जंगलांची कत्तल करून या ठिकाणी राजरोसपणे सिमेंटच्या भल्या मोठ्या इमारती झाल्या, पण मात्र आदिवासी बांधव अनेक सुखसुविधापासून वंचित झाले. हाकेच्या अंतरावर मेट्रो धावते, पण मात्र अजूनही आदिवासी बांधवांचं राहणीमान अजूनही उंचवलेलं आहे. पाण्यासाठी वनवंती, इथवर पोटाची खळगी भरण्यासाठी नेहमी धावपळ करणारे आदिवासी बांधव अजूनही का दुर्लक्षित आहेत? चोळ्या पाय वाटेतून मी तुम्हाला आदिवासी घराकडे घेऊन जातोय. मी दाखवणार आहे तुम्हाला की आदिवासी बांधव अजून का वंचित आहे, अजून संपूर्ण हाकेच्या अंतरावर शहर आहेत. काका, आपण घरामध्ये आपल्या लाईट आहे, मग आपल्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड आहे, मग लाईट का नाही अजून?
नाही. आधार कार्ड आहे. हां. नाही नाही, काय आता काय करणार, चार महिने झाले लाईटच नाही माझी.
लाईट नाहीये.
नाही.
अशा पद्धतीने हे आदिवासी बांधव या ठिकाणी अंधारामध्ये या लोक आपल्याला यांचा हा संसार बघा, हा आपला थाटलेला यांचा संसार आहे, आदिवासी बांधवांचा हा संसार आहे. पाठीमागं टोलेजंग आपणाला इमारती बघायला मिळत आहे ना, अलीकडे मात्र आदिवासी पाडा आहे, हा फॉरेस्ट झोन आहे, पण मात्र इथे वर्षानुवर्ष आणि पिढ्याने पिढी राहणारे आदिवासी बांधवांची राहणीमानी आपण बघितली तर आपण बघतो सिमेंटची संपूर्ण राज्य आली, सिमेंटच्या मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहिल्या, पण मात्र या आदिवासी पाडे मात्र अजूनही दुर्लक्षित आहेत. ना इथं कुठल्या प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत, ना घर कुटुंबामध्ये अजूनही कुणाकडे गॅस नाहीये. आपण आता नवीन युग बदलतायत, अनेक आपण गॅसवर जेवण बनवतोय, पण एक स्टोव सुद्धा ह्यांच्या घरी, या आदिवासी बांधवांच्या घरी बघायला मिळत नाही. मग हाकेच्या अंतरावर असणारे हे आदिवासी पाडे का विकसित होत नाहीत? आणि आपण देश महासत्ता होण्याचं स्वप्न बघतोय. देश महासत्ता कधी होईल? तेव्हा या देशातला प्रत्येक तरुण असेल, आदिवासी पाडे असतील, विकसित होतील, त्यांच्या हाताला काम मिळेल आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी हे आदिवासी बांधवांचं कुठंतरी राहणीमान उंचवल आणि खरतानं त्याच वेळी आदिवासी पाडे कुठंतरी विकसित होतील असं म्हणायला हरकत नाही. घाटीपाड्याच्या जवळ असणारा फॉरेस्ट इथं असणारा हा विभाग आहे, हा संपूर्ण आदिवासी पाडा आहे. फॉरेस्ट आदिवासी पाडा म्हणून ओळखला जातो, अजूनही सुखसुविधापासून वंचित आहे. ह्या चिंचोळ्या रस्ते आणि पायवाटा म्हणून मी तुम्हाला घेऊन जातोय. ते आपण बघू शकतो, ही संपूर्ण आदिवासी मुलं आहेत, आदिवासी रहिवासी आपल्याला बघायला मिळत आहे. ताई, आपल्याकडे लाईट आहे, मग घरी गॅस वगैरे अशा काही सुविधा आहेत?
नाही. गॅस बीस नाही, चुली, आम्ही चुलीवर जेवण बनवतो.
चुलीवरच आपण हे सगळं बनवता.
हो, चुलीवर बनवतो.
मग इथे आपणाला कोण नेता वगैरे कोण येतो का?
कोण असं येत नाही.
कोण नाही येत इथे?
कोण नाही.
तर मित्रांनो, ही इथली वस्तुस्थिती आहे, इथली परिस्थिती अशी आहे. हाकेच्या अंतरावर मात्र एक आपण मेट्रो धावतोय, विकसित होतोय, संपूर्ण आपण मेट्रो आहे, पण मात्र इथं कुठल्याही प्रकारच्या आदिवासी बांधव अजूनही काही गोष्टीपासून दुर्लक्षित आहे. खरी शोकांतिका आहे. दोन हजार चोवीस हे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तरुणांचा प्रश्न, अनेक प्रश्न असताना मात्र आदिवासी बांधव मात्र अजून काही गोष्टीपासून वंचित आहे. आदिवासी पाड्यावरले अरुंद रस्ते आणि ह्या ठिकाणी आपणाला बघू शकतो ह्या पायवाटा आणि ही संपूर्ण असणारी आदिवासी मंडळी या इथल्या छोट्या एवढ्या चिंचोळ्या जागातून आपणाला प्रवास करणारी बघायला मिळत आहेत. कारण हे सगळं जे घडतंय ते राजरोसपणे आणि म्हणून आता तरी ह्या आदिवासी बांधवांच्या व्यथा आणि आदिवासी बांधवांच्या मनातल्या भावना मात्र अजून कोणाला दिसत नाहीत. हाकेच्या अंतरावरती भली मोठं शहर आहे, अनेक राज्य प्रांत विकसित होत आहेत, मात्र आदिवासी बांधवांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाला दिसत नाही. खरं आपण बघतोय की एकीकडे देश पेटतोय, पण मात्र इथं एका माचीच्या काडीसाठी इथल्या लोकांना मात्र वणवंती करावी लागते. आपण बघू शकतो कितीतरी युग बदलली, काळ बदलला, मात्र आदिवासी बांधवांचं राहणीमाने अजूनही आपण त्याच पद्धतीने या ठिकाणी बघतोय. ह्या संपूर्ण आदिवासी पाड्यावरती बिबट्यांचा, अनेक वन्य प्राण्यांचा वावर आहे. अनेक वेळा इथली जी मुख्य प्राणी असणारा श्वान असेल, ह्या श्वानांना उचलून नेलं जातं आणि त्यामुळं खरं ह्या लोकांच्यावरती, आदिवासी बांधावरती येणारं संकट आहे ते श्वानावर जातं. खरं इथले आदिवासी पाडे अजूनही खूप काही गोष्टीपासून अजूनही मागासलेले आपणाला बघायला मिळत आहेत. मृत्यूच्या सावटखाली आणि मृत्यूच्या छायेखाली दररोज जगणारी ही माणसं रात्रीच्या काळखुट्ट गुडूप अंधारामध्ये कुणाच्याही घरामध्ये लाईट बघायला मिळत नाही, कुठल्याही घरामध्ये साधा दिवा पेटत नाही. ही आदिवासी बांधवांची व्यथा आहे. खरं ही आपण बघू शकतो जंगल बाजूला भले मोठं जंगल आहे. ही जंगल आपण बघितलं, इथून सर्वात मोठं जंगल नॅशनल पार्कचा भाग आपल्याला बघायला मिळतोय. हे आदिवासी पाडा आहे, पण आदिवासी बांधव मात्र अजूनही कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अजूनही दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत आणि हीच खरी शोकांतिका आहे. ह्या आदिवासी बांधवांना येण्या जाण्याकरता ह्या भुयाराचा मार्ग करावा लागतो. आपला जीव मुठीत घेऊन आणि दररोज मृत्यूचा सामना देऊन या संपूर्ण आदिवासी बांधवांना, छोट्या मुलांना सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागतोय. रात्रीच्या गुडूप अंधारातून ह्याच पायवाटावरून जावं लागतं, यावं लागतं. दररोज ये जा करताना मात्र अनेक प्रसंग घडतायत, अनेक साप, विंचू, काटे यांना सामना करून ह्या गोष्टीचा यांना करावा लागतो. आणि म्हणून हा आदिवासी बांधव अजूनही आपण बघू शकतो ह्या छोट्या रस्त्यातून, अरुंद वाटेतून मात्र आपली लहान चिली पिली आणि ज्येष्ठ नागरिक मात्र जाताना आपण आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर मात्र दुःखाचं सतत सावट पेचरलं. हाकेच्या अंतरावर मुंबई शहर आहे, मुंबई राज्य विकसित होत आहे, पण खऱ्या अर्थानं आदिवासी बांधवांचं दुःख आभाळ एवढं असताना मात्र प्रशासन का झोपले, का त्यांना जाग येत नाही, हा प्रश्न उभा राहतो.
हे आदिवासी बांधवांचं राहणीमान अजूनही उंचवलेलं नाही. घरात लाईट नाहीये, घरात गॅस नाहीये आणि त्याबरोबर आपलं स्वतःचं ओळखपत्र, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, रेशनिंग कार्ड नाही, असं कुठलंही सुविधा यांच्याकडे नाहीये. हाकेच्या अंतरावर मुंबई शहर विकसित होतंय, ठाणे शहर विकसित होतंय, पण मात्र आदिवासी बांधव आणि आदिवासी पाडे मात्र अजूनही विकसित होत नाहीयेत. रानावनातून आणि जंगलातून सुकलेलं सरपण गोळा करून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी ही आदिवासी माणसं. खरं अनेक राज्य, अनेक प्रांत, अनेक देश विकसित होत आहेत, मात्र अजूनही त्या काळकुट्ट अंधारामध्ये आदिवासी बांधवांचा चाच पडतोय, पण मात्र त्याला दिशा मिळत नाही. खरं अनेक सुख सुविधापासून ही सगळी माणसं वंचित आहे. ना पॅन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, रेशनिंग कार्ड नाही. अशा विविध प्रसंगातून जात असताना आदिवासी बांधवांचं राहणीमानी कसं उंचवणार, ह्यांची मुलं कशी घडणार? तर मुलं घडवू शकत नाहीत, कारण इथं जायलाच भीत नाही. आणि म्हणून अनेक आदिवासींच्या मनातल्या भावना जर आपण जाणून घेतल्या, हाकेच्या अंतरावर मुंबई शहर आहे, मेट्रो धावणार आहे, पण मात्र तरी देखील एक वेळीच्या जेवणासाठी मात्र या जंगलामध्ये, पाठीमागच्या ह्या भर जंगलामध्ये आपणाला वणवंती आणि भटकंती करणारा आदिवासी बांधव मात्र कोणत्या ना कोणत्या कारणामुळे अजूनही दुर्लक्षित आहे. मित्रांनो, ह्या आदिवासी पाड्यावरती जाण्याकरता मात्र ह्या मोठ्या भल्या भिंतीचा आधार घ्यावा लागतो. जर आपण बघू शकतो कुठलीही पायरी नाही, कुठले काही नाही, पण ह्या दगड आणि कपाऱ्यांचा आधार घेऊन उतरावं लागतंय. मग ही आदिवासी बांधव कसे उतरत असतील? तर आपण बघाल ही आदिवासी बांधव कशा प्रकारे ह्या मृत्यूशी दररोज हा खेळ खेळला जातोय. आदिवासी बांधव मात्र दररोज ह्या मृत्यूचं सावट त्यांना आपल्याला बघायला, आपली लहान मुलं, चिलेपीप, आणि जर आदिवासी बांधव जर आजारी पडला तर इथून आणण्याकरता आदिवासी बांधवांना इथून साधं त्यांना उचलता सुद्धा येत नाही. ही अशा अवस्था आपण बघू शकतो. हा जीव घेणा प्रवास, ही जीवघेणी व्यथा, आदिवासी बांधवांच्या मनातल्या वेदना आणि भावनांचा महापूर मात्र का प्रशासनाच्या लक्षात येत नाहीये? ही जगण्याची तळमळ, जगण्याची व्यथा, आदिवासी बांधवांच्या भावना, हा सगळा जीव घेणा प्रवासानं मार्ग का काढावा लागतो? तर त्याचं कारण आहे, हे भलं मोठं या ठिकाणी बिल्डर आले, टोलेजंग इमारत उभा राहिल्या आणि तिथंच आदिवासी बांधवांच्या जीवनाला आणि राहणीमानाला खीळ बसले. आणि म्हणून मुख्य जे कारण आहे ते हे गेट आहे. आणि म्हणून ह्याचा पाठपुरावा सातत्यानं आमच्या ह्या रुपाला ताई करतात. रुपाला ताई नेहमी सातत्याने भांडतायत. ताई, काय वाटतं?
अ, ह्या आदिवासी लोकांना न्याय मिळणं फार गरजेचं आहे. आज अ, आपली मुलुंड सिटी ही मेट्रो सिटी आहे आणि अशा ठिकाणी लोक अंधारात राहतात, एक वस्ती अंधारात आहे. मग प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे ह्या गोष्टीची. आज कोण करणार ह्यांचं? उद्या काही चावलं वगैरे तर प्रशासन ह्यांना काय भरपाई देणार आहे? काय मागतायत ते लोक? फक्त रस्ता मागतायत, तो पण तुम्ही देऊ शकत नाहीये. मग काय उपयोग आहे अशा प्रशासनाचा आम्हाला? माझं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर ह्यांची सोय करून द्यावी आणि प्रशासनाकडे विनंती आहे की त्यांची दखल घ्यावी. त्यांना कुठेतरी चांगलं वस्त्र निवारा होईल असं काहीतरी करावं. फक्त आधी तिकीटं करून आणि फ्रीमध्ये काय वाटून असं होत नसतं. गरिबांकडे लक्ष द्या. काय उपयोग आहे श्रीमंतांच्या घरात प- पाणी भरून त्यांनी? एवढंच मी बोलेन.
आणि म्हणूनच खरे आदिवासी बांधवांचं राहणीमान कधी उंचवल तर ज्यावेळी तुम्हाला या आदिवासी बांधवांच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी आणि मंत्र्यातल्या लोकांना दिसत नाही, त्यावेळी अजूनही या संपूर्ण आदिवासी बांधवांची तडफड आणि फडफड मात्र कधीही थांबणारे आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून आता तरी प्रशासनाने यावर दखल घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, घाटीपाडा, फॉरेस्ट या.